नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला कोणी नवीन असेल चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तरुणांनी दूध व्यवसाय करत असताना आधुनिकतेकडं वळलं पाहिजे, कारण आधुनिकतेमुळंच आपण आपला दूध व्यवसाय प्रॉफिटमध्ये करू शकतो. कारण जे आपल्या वडिलांनी किंवा आजोबांनी जे केलेला व्यवसाय असतो तो म्हणजे असा व्यवसाय असतो की तो कष्टाचा व्यवसाय म्हटला जातो. कारण स्मार्ट व्यवसाय केल्याशिवाय आपल्याला चार पैसे उरणार नाहीत किंवा आपलं शारीरिक कष्ट कमी होणार नाहीत. तर यासाठी नेमका विचार काय केला पाहिजे की तरुणांनी होईल तेवढं आपले कष्ट गोठ्यातील कमी केले पाहिजे. कारण जे वडिलांनी केलं, आजोबांनी केलं की जनावरांना दिवसभर जी वैरण टाकत गेलो आपण, त्यामुळं कुठेतरी हा व्यवसाय आपल्याला कंटाळवाणा वाटू लागला आणि याच्यातून आपल्याला जेवढं प्रॉफिट पाहिजे तेवढं कधीच भेटलेलं नाही आहे. त्यामुळं आपल्या डोक्यामध्ये अशी मानसिकता येऊन टेकलेली आहे की याच्यामध्ये काहीच उरत नाही. दूध व्यवसायामध्ये फक्त शेण उरतं, कारण शेणच उरतं ही जी मानसिकता असते ती जी मानसिकता त्याच लोकांमध्ये असते की ज्यांच्यामध्ये काही करण्याची क्षमता नसते. आता आपण बघू शकतो की आता आपल्या गोठ्यावरती जवळपास 15 प्लस ट्रॉली शेणखत निघतं वर्षाचं. जवळपास 30 ते 40 हजार रुपयाचं शेणखत विक्री करून आपण आपला गोठ्यातील चाऱ्याचा खर्च भागवला पाहिजे. हे तरुणांनी स्मार्ट असा व्यवसाय केला पाहिजे की शेणावरतीच आपण चाऱ्याचं नियोजन करून दूध व्यवसायामध्ये प्रॉफिट कमवलं पाहिजे किंवा दूध व्यवसायात कालवडी किंवा पारड्याचं संगोपन करून आपण व्यवसाय आपला 100% यशस्वी करू शकतो. तर तरुणांनी आधुनिकतेकडं वळणं गरजेचं आहे, कारण आधुनिकतेमुळं आपण आपल्या खिशामध्ये चार पैसे वाचवू शकतो. कारण जुन्या परंपरेनुसार याच्यामध्ये फक्त चारा टाकणे आणि शेण काढणे फक्त एवढंच होतं. चार पैसे आपल्या शेतकऱ्याला उरायचे नाही, कारण डेअरीचे रेट खूप कमी असतात. त्यामुळं आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नियोजन करूनच हा व्यवसाय करायचा आहे. तरुणांना एवढंच सांगणं आहे की याच्यामध्ये जिद्द सोडली नाही पाहिजे, कारण प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. कारण गोठा हा एका दिवसात यशस्वी होऊ शकत नाही, कोणतीही गोष्ट असो. तर यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. सातत्य म्हणजे नेमकं काय की आपल्याला सुरुवातीला आपल्याकडे भांडवल नसेल तर आपल्याला आपण दुसऱ्याचं बघून म्हणू शकतो की त्याने एकदम 10 गाई किंवा 10 म्हशी एकदम लॉट खरेदी केला आहे, पण मी पण करेन. पण आपल्याकडे कुठेतरी भांडवलाची कमतरता असते, त्यामुळं आपण खचून जातो. इथं खचायचं नाही आहे, तर इथं आपल्याला संयम आणि वेळेला महत्त्व द्यायचे, कारण वेळ आपली बदलणार असते. फक्त आपल्याला वेळेबरोबर चालता आलं पाहिजे. निगेटिव्ह विचार डोक्यामध्ये खूप येतील, पण या निगेटिव्ह विचारांना कुठं पण थारा द्यायचा नाही आहे. तरुणांना एवढं सांगणं की निगेटिव्ह विचार बाजूला ठेवायचेत आणि आपलं सातत्याने काम करत राहायचं. 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्षानंतर आपल्याला जे रिझल्ट भेटणारे आहेत ते इतके अप्रतिम असतील की बघणारे पण आपल्याला म्हटले पाहिजे की खरंच तू करून दाखवलं आहे. तर त्यावेळेसाठी आपल्याला झगडावं लागेल. तर ती वेळ येण्यासाठी आपल्याला संयम खूप महत्त्वाचा आहे. ती वेळ काढून नेण्यासाठी आपल्याला कुठेतरी आपला वेळ द्यावा लागेल. त्यासाठी दुसऱ्याने केलं म्हणून आपण नाही करायचं. आपण स्वतःची आपली स्ट्रॅटेजी वापरली पाहिजे. स्वतः आपण गोठ्याचं नियोजन केलं पाहिजे की एखाद्याने केलं, एखाद्याची चांगली गोष्ट पण घेऊ शकतो आपण, पण एखाद्याने ओव्हर जर काही केलं असेल एखाद्याने तर ते बघून न करता आपण आपल्या मनाला जेवढं पटेल आणि आपली जेवढी आर्थिक परिस्थिती जेवढी आहे त्याचप्रमाणे आपण हातपाय पसरले पाहिजे. ही म्हण 100% खरी आहे. आणि जेव्हा आपली प्रगती चांगली थोड्या प्रमाणात आपल्याला दिसून येईल तेव्हाच आपण कुठेतरी हातपाय पसरायला सुरुवात केली पाहिजे. कारण सुरुवातीला आपल्याकडे भांडवल नसतं आणि याच्यामध्ये जर आपण लॉसमध्ये गेलो तर आपल्याला यातून वर येता येणार नाही. तर शून्यातून सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. कारण स्मार्ट व्यवसाय म्हणजे चाऱ्याचं आपण मुरघास करू शकतो. कारण मुरघासावरती जास्त भर जर दिला तर आपल्याला फक्त सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास एवढंच काम करावं लागेल. आपल्या जुन्या परंपरेनुसार दिवसभर आपल्याला वैरण टाकायची गरज पडणार नाही. वैरण थोड्या प्रमाणात लागेल आणि दुधाचे उत्पादन आपल्याला गोठ्यामध्ये वाढलेलं बघायला भेटेल. तर अशी स्मार्ट मेहनत करणं गरजेचं आहे. चाऱ्याचं व्यवस्थापन असो, आपल्या गोठ्याचं व्यवस्थापन असो, पशुखाद्याचं व्यवस्थापन असो, जनावरांचं व्यवस्थापन असो किंवा आणखी काही व्यवस्थापन असो, तर पूर्ण गोष्टीचं व्यवस्थापन करूनच आपण गोठ्याला एक वेगळ्या प्रकारचं वळण देऊ शकतो. कालवडीचं संगोपन असो, ब्रीडिंगवरती काम करणं खूप गरजेचं आहे. कारण ब्रीड गोठ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे. ब्रीडच आपल्याला दूध देऊ शकतो, गाय किंवा म्हैस आपल्याला दूध देऊ शकत नाही. तर आपण जे वळू लावतोय त्या वळूपासूनच आपली जी होणारी पैदास आहे तीच आपल्याला 100% दूध देऊ शकते. तर आपल्याला ब्रीडिंगवरती काम करायचे की चांगल्या चांगल्या ब्रीडच्या सिमेंटच्या कांड्या गोठ्यावरती आपल्या जनावरांना उपलब्ध करून ठेवायच्या, त्यांपासून एक चांगली पैदास करून गोठ्यावरती एक चांगला समृद्ध गोठा करायचा आहे आपल्याला. तर याकडं तरुणांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्याला यातून एक करिअर म्हणून आपण घडवू शकतो. फक्त आपल्याला निगेटिव्हिटी आपल्या डोक्यातून काढून टाकली पाहिजे की निगेटिव्ह विचार की लोक काय म्हणतील आणि मी शिक्षण वगैरे सोडून जर इकडे जर आलो असेल तरुणांना तर लोक काय म्हणतील हा विचार डोक्यातून सोडून दिला पाहिजे. आपल्याकडे 2-4 एकर शेती असेल तर आपण याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात एक चांगलं सोर्स कमवू शकतो, एक स्वतःचं आपलं माध्यम बनवू शकतो आपल्या स्वतःचं. फक्त आपल्याला नॉलेज असलं पाहिजे की कोणती गोष्ट कुठं वापरली पाहिजे आणि कोणत्या गोष्टीला कुठं संयम ठेवला पाहिजे. तर या गोष्टी तरुणांनी लक्षात ठेवल्या पाहिजे. आणि आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या काही कमेंट वगैरे असतील तर कमेंट करून मला नक्की सांगा, त्यावरती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण त्याविषयी थोडीफार माहिती घेऊया. धन्यवाद.